नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाखाली भरधाव मालट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भरत राजू सोनवणे, वय सत्तावीस, राहणार पाचमौली, तालुका साक्री हा तरुण जबर जखमी झाला आहे. या अपघातात भरत सोनवणे यांचा पाय अर्धवट निकामी झाला असून दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास भरत सोनवणे हे आजारी आईला चिंचपाडा मिशन रुग्णालयात दाखल करून पैसे घेण्यासाठी मित्रांसोबत पाच मौलीकडे जात असताना एम एच अडतीस एक्स अठ्ठावीस अठ्ठावन्न या क्रमांकाच्या मालट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर दुचाकीसह दोघांनाही ट्रकने फरफटत नेले. भरत सोनवणे रस्त्याच्या कडेला फेकले गेले तर त्यांचा मित्र सुखरूप आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळेसह अन्य कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी तरुणाला तातडीने ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. विसरवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. या महामार्गावर मुसळधार पावसामुळे मोठे खड्डे पडले असतानाही वाहन चालक भरधाव वेगाने वाहने चालवत असल्याने अपघातांची मालिका थांबताना दिसत नाहीये.
कैसा एक्सीडेंट हुआ आपका?
हाँ, अच्छा है, सिर्फ टांग दर्द कर रहे।
कहाँ से आ रहे थे?
पास में जाओ, अभी अभी चिचपाड़ा से आ रहे थे पीछे से।
कहाँ जा रहे थे?
पास में हमारे गांव।
अच्छा, कैसे एक्सीडेंट हुआ?
हाँ, पीछे से मारा उसने।
अच्छा, कौन सी गाड़ी थी?
हाँ, वो ट्रक होती, हमारे पास स्प्लेंडर गाड़ी होती।
अच्छा।
हाँ।
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.